मित्रांनो चला, आज तुम्हाला एका नवीन ठिकाणा घेऊन जातो आहे. आणि रस्त्याला डायरेक्ट समृद्धीनं गेलो पहिल्यांदाच आणि डायरेक्ट ना बोगदा आला. बापरे, जशी गाडी अंधारात आली पार पुढं काहीच नाही दिसाना. तुम्ही विचार करत असाल कुठं चाललाय, तर चला जास्त टाईम करीत नाही, डायरेक्ट तुम्हाला घेऊन जातोय. कुठं चाललो आहे ते तुम्हाला लगेच कळलंच. पण त्याच्या आधी म्हटलं हा बोगदा पाहून घेऊ आणि डायरेक्ट येऊन पोहोचलो घाटनदेवीला. पाचवी माळ होती आणि इथं आलो तो मोकार गर्दी आणि मोकार काय काय होतं जत्रात, बापरे. पण म्हटलं गर्दी राहू दे बाजूला, जत्रा फिरून नंतर आधी दर्शनाला जाऊ. मग काय आलो दर्शन घ्यायला. तिकडे आलो तो काय मोकार लाईन. म्हटलं आपला नंबर कधी लागायचा, पण राहिलो, लागेल तेव्हा लागेल. पण एका पटक्यात पुढं आलो पाच दहा मिनटात. म्हटलं आता पंधरा मिनटात आपलं दर्शन व्हायलाच पाहिजे. असं करता करता आलो पटकत पुढं. माणसं असे पटापट पुढं जात होते. म्हटलं आपला पण नंबर येईलच. मग काय आला काय आपला नंबर लगेच. आणि इकडे माणसं काही दर्शन घ्यायच्या ऐवजी फोटो जास्त काढत होते मध्ये बी. आणि एकदाच आपलं दर्शनाचा नंबर लागला, दर्शन घेतलं पटकत. म्हटलं आता चला बाहेर. बाहेर आलो तर काय इकडे वेगळीच गर्दी. इकडं काही झाडावर साप होता, तो साप पण दिसत नव्हता. तो होता झाडाचा कलर सारखाच, झाडाचा त्याचा रंग सारखाच. इकडं माणसं दर्शन घ्यायचं सोडून तो सापच पाहायला जास्त गर्दी. हे सापाचं दर्शन झालं. इथं बाजूलाच एक हे होतं देवाचं हे. म्हटलं चला आता तिथं पण दर्शन घेऊया. इकडे दर्शन झालं आणि आता तुम्हाला मंदिर दाखवतो बाहेरच्या बाजूनं. आतून काय जास्त बघता नाही आलं. इकडे दर्शन झालं, म्हटलं चला आता जत्रेत फिरायला. पण त्याच्या आधी घ्यायची होती ती चप्पल. म्हटलं चप्पल चोरी झाली नसेल तर बरं आहे. मग चप्पल पाहायला गेलो तर चप्पल मी बरोबर ठेवली होती, एक एका बाजूला आणि एक दुसऱ्या बाजूला. असं केलं का चप्पल चोरी जात नाही. मग चप्पल घातली आणि आलो आता बायकोबरोबर जत्रात शॉपिंग करायला. बायकोला म्हटलं घे तुला काय घ्यायचं ते. बायको बायकोनं पहिलं पाहिलं कुंकू. म्हटलं मला कुंकूच घ्यायचं आहे. म्हटलं घे. मग ती कुंकू घेत होती. मग तिला पैसे दिले कुंकू घ्यायला, तिनं कुंकू घेतलं. मग आता चाललो पुढं.
पुढं आलो तर काय इकडं गुर्जर दिसला. अरे बापरे, मेला फिरला की का म्हटलं, खरंच मेला आहे बरं का. मोठे मोठे राट, पण आपल्या केवढे त्याच्यात बसाय पैसे नव्हते. म्हटलं चला आपण तसंच पाय पाय फिरू. मोकार इकडं काय गाड्याळ गळ्यात घालायचे गाठले. म्हटलं आपलं एकही कामाचं नाही, चला पाहून घेऊ. आणि इकडं तर काय गाडी वेगळीच उड्या मारत होती. म्हटलं नवीनच गाडी बुवा. आणि इकडं नुसतं चायनीज चायनीज खायचं होतं, पण म्हटलं आता नंतर खाऊ. म्हटलं आधी जत्रा तर फिरून घेऊ. बसलो जत्रा फिरत, काय घ्यावं तेच का ना. म्हटलं फक्त चला पाहत राहू काय काय आहे का घ्यायजोगं आपलं काही.
नुसतं जत्रा फिरत बसलो.
चपला काय पण घेण्याजोगं काहीच नव्हतं.
हे फुलं काय म्हटलं काहीच भेटत नाही बा.
म्हटलं आपल्या काही चला पाहून तर घेऊ एकदा. पण म्हटलं चला आपल्याला काहीच घ्यायचं नाही, फिरून तर घेऊ. मग बसलो फिरत. बायकोने एका ठिकाणी पाहिली टोपी, ती म्हटली मला कामात घालाय टोपीच घ्यायची, आणि घेतली तिनं टोपी. बरं कामात घालाय टोपी घेतली आणि ती डायरेक्ट जत्रात घालून फिरत होती, मोकार खुश. बाया काही टोपी काढायलाच तयार नाही जत्रात. पण म्हटलं मी काला घेतली, कालाच घेतली. म्हटलं काल कर मज्जा. मग काय असं करता करता आलो बाहेर. इकडे गेट पण संपला, जत्रा संपली. म्हटलं आता चला घरी जाऊया. आणि तुम्ही व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा बरं का. आणि आपलं यूट्यूब चॅनल पण आहे, त्याला पण भेट द्या. चला पुन्हा भेटू.